यानंतर आपण बघा कोणाचे प्रकार याविषयी माहिती पाहूया. तर कोणाचे प्रकार 7 आहेत. किती आहेत? 7 प्रकार आहेत. हे पहा, आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्हाला 7 प्रकार नव्हते, 3च प्रकार शिकवले जात होते. लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशाल कोन त्रिकोण. परंतु आता पुस्तकामध्ये समाविष्ट आहेत आणखी 4 कोन, एकूण 7 कोन. तर त्यातला पहिला कोन आहे शून्य कोन. आता बघा कोणाचे माप, कोणाचे जे माप आहे त्याचं एकक आहे. काय आहे एकक कोन मोजताना सांगा, कोणाला माहित आहे कोणाचं माप? एकक, एकक जसं आपण अंश, अंश काय आहे माप कशामध्ये मोजतात? अंशमध्ये. आणि लिहितात कसं? तर बघा, समजा एखादा कोन 25 अंशाचा आहे तर असं डोक्यावर पोकळ शून्य लिहिलं जातं, भरीव नाही, डॉट नाही, थोडस मध्ये रिकामा भाग असला पाहिजे. मग अंश हे एकक आहे त्याचं मोजण्याचं, कोन मोजण्याचं एकक आहे. काय आहे? एकक. अंश हे काय आहे? एकक. हे लक्षात घ्या. आता बघा शून्य कोन, तर या ठिकाणी मी एक कोन काढलेला आहे आणि हा कोन आहे शून्य कोन. तर इथं जर पाहिलं तर ए आणि बी नाव दिलं समजा, आणि या ठिकाणी मी सी नाव देतो, असेल नसेल काही पण असू द्या. तर इथं AC ही एक बाजू आहे, हा एक किरण आहे समजा, AC हा एक किरण आहे आणि दुसरा किरण काय आहे? AB. ते काय आहेत रे? एकमेकांवर आहे, परस्परावर आहे. म्हणून या ठिकाणी कोन किती अंशाचा आहे? शून्य. ते एकमेकापासून दूर आहेत का? जस जशा बाजू कोणाच्या दूर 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 जातील एकमेकापासून तस तसा कोन मोठा होत जातो. कोणाचं माप हे तो किती लांब आहे, त्याची बाजू किती लांब आहे, असं जर मी केलं, हे बघा एक बाजू एवढी काढली अशी आणि एक अशी बाजू काढली या ठिकाणी ABC, आणि दुसरी काढली अशी काढली आणि याला नाव दिलं कोन MNP. आता यातला कोन कोणता मोठा आहे ते असं म्हटलं तर हा दिसतोय लांब म्हणून हा मोठा नाही, बाजू लांब आहे म्हणून कोन मोठा नसतो कधीच. बाजू एकमेकापासून किती दूर आहे त्यावरून कोन मोठा असतो. हा 90 डिग्रीचा आहे म्हणजे 90 अंशाचा आहे, आणि हा असेल समजा 30 अंशाच्या आसपास 40चा असेल, पण मोठा कोणता आहे? हा. म्हणून बाजू किती लहान आणि किती मोठी याच्यावरून कोण ठरतो का? नाही, तर त्या बाजू एकमेकापासून किती दूर आहेत याच्यावरून कोण लहान का मोठा ठरतो. लक्षात आलं ही गोष्ट? नाहीतर बाजूवरून कोण नाही, दिसायला दिसलं लांब बाजू किती कोण मोठा आहे असं म्हणायचं नाही. आता शून्य कोण, हे बघा या ठिकाणी एक घड्याळ आहे आपल्याकडं आणि या घड्याळामध्ये जेव्हा आपण विचार करतो 12 वरच्या बाजूला आहे. आता शून्य कोन जर आपल्याला करायचा असेल तर हे दोन्ही काटे कशावर असले पाहिजे? एकमेकावर असले पाहिजेत. हे बघा, ह्या सेकंद काट्याचा विचार करूच नका तुम्ही, फक्त मिनिट आणि तास काट्याचा विचार करा. ते दोन्ही काटे काय आहेत? एकमेकावर आहेत. म्हणजे आता त्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन आहे? 0 अंशाचा कोन आहे. ते एकमेकापासून दूर आहेत का? नाही. आता जस जसं जस जसं एकमेकापासून ते दूर जातील, समजा मी दूर करतो त्यांना, समजा हा हा कोन दूर झाला, हे बघा आता मोठा झाला, आणखी दूर झाला, आणखी मोठा झाला, आणखी दूर झाला. मी 12वर घेऊन करू का, म्हणजे तुमच्या अजून सोपं जाईल तुम्हाला लक्षात यायला. 12वर दोन्ही काटे घेतो अगोदर. हे सगळ्या बाजूने घड्याळाचं तसंच आहे थोडंसं. हे बघा 12वर आहे. आता आता किती अंशाचा कोन आहे रे? 0 अंशाचा. जर दोन बाजू एकमेकावर असतील, दोन काटे एकमेकावर असतील तर 0 अंशाचा कोन होतो. आता तुम्हाला आणखी एक घड्याळावरचा चुकून प्रश्न वगैरे विचारला कुठं तर लक्षात घ्यायचं. वर्तुळाचं तुम्हाला माप माहित आहे का नाही? वर्तुळाचं किती अंशात्मक माप असतं मी सांगितलं तुम्हाला, 360. बरोबर, 360 अंश म्हणायचं कोन मोजण्याचं माप आहे. 360 अंश असतं, बरोबर आहे की नाही? मग 360 हे पण एक वर्तुळ आहे. बघा बरं, हे वर्तुळ आकार आहे की नाही घड्याळाचा? म्हणजे ह्याचं सुद्धा अंशात्मक माप किती असणार आहे? 360. मान्य? मग ह्याच्यामध्ये किती अंक आहेत सांगा बरं एकूण? मग 360 ला 12 न भागा बरं, काय येईल? 360 ला जर आपण 12 न भागलं, बरोबर 30. हे बघा 360 ला जर आपण 12 न भागलं तर येतं 30. आणि म्हणून लक्षात घ्यायचं की प्रत्येक जवळच्या अंकामध्ये 30 अंशाचा कोन तयार असतो, तयार होत असतो. आता मी जेव्हा तुम्हाला सांगेल, लक्षात घ्या की 12 ते 1 मध्ये किती अंशाचा कोन तयार असेल? 30. 12 ते 2 मध्ये किती अंशाचा कोन तयार? 12 ते 3 मध्ये, 12 ते 4, 12 ते 5, मग 12 ते 6, त्यालाच सरळ कोन तयार होईल, एक रेषा तयार होईल. पुन्हा इथं 7 पर्यंत 210, नंतर अजून 30 मिळवा, नंतर 30 मिळवा, नंतर 30 मिळवा, नंतर 30 मिळवा आणि नंतर 30 मिळवा. जेव्हा एक फेरी पूर्ण होईल एका काट्याची तेव्हा तो किती अंशात फिरतो? 360. समजा मिनिट काटा 12वरून जाऊन एक फेरी मारून परत 12वर आला तर तो 360 अंश फिरला. आलं लक्षात? आता प्रत्येक घड्याळाच्या काट्यात दोन काट्यामध्ये कितीचा कोन असतो हे आपण पुन्हा पाहू. आपल्याला जे पाहायचंय ते सध्या पाहूयात. आता बघा, हा कोन 0 अंशाचा. लिहून घ्या व्याख्या, लिहा लगेच व्याख्या. मग काय लिहावं लागेल आपल्याला? लिहा, ज्या कोनाचे माप, ज्या कोनाचे माप हे बघा 0 अंश असं लिहू शकता तुम्ही, 0 आणि त्याच्यावर अंशचं चिन्ह, 0 अंश कंसात असं सुद्धा लिहितो मी तुम्हाला लक्षात येण्यासाठी, 0 अंश, 0 अंश असते त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. शून्य कोन असे म्हणतात. ज्या कोनाचे माप 0 अंश असते त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. आणि आपल्याकडे आकृती आहे शून्य कोनाची. या किरण AC आणि किरण AB हे एकमेकावर असल्यामुळे त्या ठिकाणी 0 अंशाचा कोन तयार झालेला आहे. याच्याबद्दल कोणाची काही अडचण नसणार आहे. आता बघा लघु कोन. आता जेव्हा या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की हा 0 अंशाचा कोन आहे, आता 0 अंशाचा आहे म्हणल्यावर हे काठी एकमेकापासून दूर नेऊयात आपण. हे बघा, आता जर थोडा पण बाजूला गेला एकमेकाच्या, कोणत्याही बाजूला असू द्या, हे बघा हा लघु कोन पुढं असाच पुढं गेला तरी हा पण लघु कोन, हा पण लघु कोन, पण जेव्हा त्यांच्यामध्ये करेक्ट 90, आता इथं 90 येऊ शकत नसतंय, का माहितीये का? त्याचं कारण हा जेव्हा 3 वर जातो तेव्हा हा 12 वर राहतच नाही ना, पुढे जातो ना, त्यामुळं 90चा होऊ शकत नाही. पण म्हणून मी थोडंसं 3च्या पुढे याला घेतो अंदाजे, हा असं घेतलं.
लक्षात आलं का? आता मात्र 90 अंशाचा कोन झाल्यावर तो मात्र लघुकोन राहत नाही. तर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्या कोनाचं माप शून्यापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि 90 अंशापेक्षा कमी असलं पाहिजे त्याला लघु. लघु म्हणजे काय? लघु म्हणजे नाव, लघु या शब्दाचाच अर्थ लहान. लहान असतो तो, तर कुणापेक्षा? काटकोनापेक्षा. काटकोनापेक्षा लहान असतो. आणि विशाल कोन काय असतो? विशाल म्हणजे मोठा. तो कोणापेक्षा मोठा असतो? काटकोनापेक्षा, म्हणजे 90 अंशापेक्षा मोठा असतो. आता याची व्याख्या लिहा. हे बघा, आकृती तर काढा, हे आकृती काढा. इथं मी 40 अंश लिहिलंय आणि लिहा, ज्या कोनाचे माप, ज्या कोनाचे माप, बघा मी काय म्हणतोय, 0 अंशापेक्षा कसा असलं पाहिजे? जास्त किंवा मोठा असतो तो. समजा जास्त, 0 अंशापेक्षा तर जास्तच असलं पाहिजे, परंतु 90 अंशापेक्षा काय कमी असते त्या कोणाला, त्या कोणाला लघुकोन असे म्हणतात, असे म्हणतात. हे बघा, लक्षात घ्या, ज्या कोनाचे माप 0 अंशापेक्षा जास्त परंतु 90 अंशापेक्षा कमी असते त्या कोणाला काय म्हणायचं? लघुकोन. आता मला लघुकोनाचे, आता इथं उदाहरण जर म्हटलं, मी जर म्हटलं असतं शून्य कोनाचं उदाहरण द्या, तर उदाहरण आपल्याला देताना फक्त ते एकच उदाहरण असेल, त्याचं माप 0 अंशच असलं पाहिजे, कमी पण नसलं पाहिजे, जास्त पण नसलं पाहिजे, बरोबर 0 असलं पाहिजे. पण इथं आपल्याला आणखी उदाहरणं किती देता येतील, बरोबर आहे. उदाहरणार्थ समजा काही जणांच्या संकल्पना थोडं लघुकोनची चुकीची असू शकते. हे बघा, मग किती पण अंशाचा असू द्या, 10 अंश, 20 अंश, 25 अंश, 17 अंश, 3 अंश, 45 अंश, 88 अंश, 89 अंश, लक्षात आलं का? इथपर्यंत आपण सांगितलं शून्यापेक्षा जास्त आहे का नाही? प्रत्येक शून्यापेक्षा जास्त, पण 90 पेक्षा कमी. मी जर असं लिहायला लागलो 90 अंश, तर मी चुकलो, माझं चुकीचं आहे ते. 90 अंशाचा कोन नसतो लघु कोन. लक्षात आलं का? त्याला ॲक्यूट अँगल असं म्हणतो आपण. आलं का लक्षात? ॲक्यूट अँगल इंग्रजीमध्ये म्हणतात. मग त्याचं माप काय? Acute angle is always greater than 0 and less than 90 degree. हा, आलं लक्षात? तर बघा, म्हणजे तुम्हाला एक संकल्पना लक्षात येऊ द्या की बाबा लघु कोन एवढ्याच असला पाहिजे. एक कोन 90 अंशाचा जरी असेल तरी तो कसला कोन आहे? लघु कोन आहे. आलं लक्षात? काय अडचण? चला आपण पुढील पाहूयात आता. तिसरा कोन काटकोन. आता या काटकोनावरूनच काटकोनापेक्षा लहान असलेला लघु कोन आणि काटकोनापेक्षा मोठा असलेला विशाल कोन. आणि काटकोन बरोबर तेवढ्या मापाचा असतो जसा शून्य असतो, शून्य बरोबर शून्य अंशाचा असतो, तसा काटकोन सुद्धा बाळांनो बघा लिहा, ज्या कोनाचे माप बरोबर 90 अंश असते, 90च अंश असते त्या कोनाला काटकोन, इंग्रजीमध्ये याला म्हणायचं राईट अँगल, काटकोन असे म्हणतात. काटकोन असे म्हणतात. आता बघा, या ठिकाणी मी आकृती काढलेली आहे. कोणाला इथं नाव दिलं नसेल, समजा LMN, तर हा कोन कसा आहे? काटकोन आहे प्रकार त्याचा. आणि याचा आपण लिहिताना कोन LMN बरोबर 90 अंश असं लिहू शकतो. लक्षात आलं? या कोणाला नाव दिलं नव्हतं समजा, तर याला देऊया D E आणि F. आता या कोणाचं माप, लघु कोणाचं, कोन DEF बरोबर 40 अंश होतं. आलं लक्षात? आता बघा काटकोन. मग काटकोनाच्या बाबतीत हे बघा, काटकोनाच्या बाबतीत बरोबर 90 अंश असलं पाहिजे माप, बरोबर 90 अंश. जर 89 अंश असलं तर तो झाला लघु कोन झाला. आणि जर 91 अंश झालं, 91, तर तो होणार विशाल कोन.
म्हणजे काटकोनचं बरोबर काय माप असलं पाहिजे काटकोनाचं? 90 अंश. क्लिअर समजलंय? इथपर्यंत लक्षात आलंय की? हे तीन कोन पाहिलेत आपण. आता यानंतर आपण चौथा कोणाचा प्रकार पाहूया. कोणाचा चौथा प्रकार काय बाळांनो? विशाल कोन. विशाल कोन. विशाल या नावातच अर्थ आहे विशाल, मोठा. मोठा आहे तो कोणापेक्षा? काटकोनापेक्षा. काटकोन कितीचा असतो? 90 अंशाचा. मग हा कसा असणार आहे? 90 पेक्षा मोठा असणार आहे, 90 पेक्षा मोठा. या ठिकाणी मी एक कोन काढला, विशाल कोन. त्याचं नाव आहे कोन XYZ. बरोबर. याचं माप समजा 120 अंश आहे, 120 अंश. तर तो विशाल कोन आहे. आता विशाल कोन मी तुम्हाला आता सांगितलं काटकोनापेक्षा मोठा, म्हणजे त्याचं माप नक्कीच 90 अंशापेक्षा मोठा असणार आहे. आणि त्याच्या पुढील कोन कोणता आहे? सरळ कोन. सरळ कोन म्हणजे स्ट्रेट अँगल त्याचं इंग्रजीमध्ये नाव, आणि त्याचं माप असतो 180 अंश. म्हणजे हा काटकोनापेक्षा विशाल कोन हा काटकोनापेक्षा मोठा असतो आणि सरळ कोनापेक्षा छोटा असतो. काटकोनापेक्षा मोठा असतो आणि सरळ कोनापेक्षा छोटा असतो, आहे की नाही? Obtuse angle is greater than right angle and less than straight angle. लक्षात येतात काही गोष्टी बघा आता मग. आणि म्हणून याचं माप विशाल कोनाची व्याख्या लिहिताना लिहा, ज्या कोनाचे माप 90 अंशापेक्षा जास्त व कशापेक्षा कमी? 180 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. विशाल कोन असे म्हणतात. हा, आता लक्षात घ्या, या ठिकाणी एक आकृती काढली आपण, कोन XYZ, त्याचं माप किती दिलेलं आहे? 120 अंश, म्हणजे 90 पेक्षा जास्त आहे आणि 180 अंशापेक्षा कमी आहे, म्हणून तो कसा झाला? विशाल कोन. मग आपल्याला उदाहरणार्थ विशाल कोनाची उदाहरणं देता येतील.
उदाहरणार्थ 90 पेक्षा कुठलाही कमी, सॉरी जास्त, म्हणजे समजा 95 अंश असेल तो विशाल कोनच झाला. ज्या कोणाचं माप 103 अंश असेल तो पण विशाल कोन झाला. ज्या कोणाचं माप 150 अंश असेल विशाल कोन झाला. ज्या कोणाचं माप 175 अंश असेल विशाल कोन झाला. ज्या कोणाचं माप 179 अंश असेल तो सुद्धा विशाल कोनच झाला. मग विशाल कोनाचं कमीत कमी माप काय असू शकतं? तर 91 अंश असू शकतं. आणि जास्तीत जास्त माप काय असू शकतं? 179 असू शकतं. आलं लक्षात? मग या ठिकाणी आपल्याला विशाल कोनाबद्दल माहिती समजली असेल. काही अडचण आहे का याच्यात? त्यानंतर आपण पाहूया पुढील कोन, पाचवा प्रकार, सरळ कोन. या कोनाला इंग्रजीमध्ये स्ट्रेट अँगल असं म्हणतात. काय म्हणतात? Straight angle. मग स्ट्रेट अँगल, स्ट्रेट म्हणलं की आपल्याला लक्षात येतंय सरळ, स्ट्रेट. सरळ मराठीत पण कळतंय सरळ, ऐक नाही? मग हाच विशाल कोन आहे. ही जी बाजू आहे ही बाजू आणखी दूर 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 जाऊन बरोबर याच्या अपोजिटला आली, विरुद्ध बाजूला आली, तर याचा कसला कोन तयार होणार आहे? सरळ कोन. या ठिकाणी मी इथं दाखवली आकृती, तुम्ही पण आकृती काढायची आहे. या ठिकाणी AC एक किरण आहे आणि AB हा एक दुसरा किरण आहे आणि हे दोन किरण एकमेकापासून दूर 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 असे दूर आलेत की बरोबर एकमेकाच्या विरुद्ध आहेत, पटत नाही. त्याचं तोंड इकडं आणि त्याचं तोंड तिकडं म्हणल्यावर रुसलं की कसं भावा बहिणीचं भांडण झालं की ही इकडं बघतंय आणि ती तिकडं बघतंय, तोंड सुद्धा बघायचं नाही तुझं मला. तसं हे म्हणजे विरुद्ध बाजूला असतात. विरुद्ध दोन एक बाजू एकदम किरणांचं तोंड, किरणांची बाणाकडचं जे टोक आहे, बाणाचं टोक असणार ते एकमेकाच्या विरुद्ध दिशेला एकदम सरळ असतं, म्हणून तर त्याला सरळ कोन म्हणतात. आणि तुम्हाला माहित आहे सरळ कोनाचं माप किती असतं? तर बरोबर
180.
म्हणजे काटकोनाच्या बाबतीत काय सांगता येईल रे? काटकोन आणि सरळ कोनाचा गुणधर्म कसं सांगाल तुम्ही मला सांगा, कोणाला सांगता येईल? हा, सरळ कोनाचे माप हे काटकोनाच्या दुप्पट असते, तर काटकोनाचं माप हे सरळ कोनाच्या निमपट असते किंवा अर्धे असते. मग बघा आकृती काढा, लिहा, ज्या कोनाचे माप, ज्या कोनाचे माप, कोनाचे माप 9 बरोबर बर का, कमी नाही जास्त नाही, 180 अंश असते.
त्या कोनाला सरळ कोन म्हणतात. सरळ कोन असं म्हणतात. आलं लक्षात? आता ह्याचं उदाहरण सांगता येईल का? जसं आपण विशाल कोनाची उदाहरणं सांगितली की बाबा नाही सांगता येणार, कारण बरोबर 180च असलं पाहिजे. 181 पण नाही चालत आणि 79, 100 बरं का, 179 पण चालत नाही, बरोबर 80. जसं काटकोन आहे, काटकोनाला पण बरोबर 90च असलं पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर आपण पाहूया प्रविशाल कोन. विशाल कोन मोठा असतो, प्रविशाल कोन त्याच्याहून मोठा असतो, त्याच्यापेक्षा मोठा असतो. प्रविशाल कोनापेक्षा, प्रविशाल कोन हा विशाल कोनापेक्षा सुद्धा मोठा असतो, म्हणजे त्याचं माप सरळ कोनापेक्षा सुद्धा जास्त असतं. हा म्हणजे 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी. बघा आता या ठिकाणी समजा एल इथं हे एम लिहिलं आणि इथं एन. इथं नीट लक्षात घ्या बरं का, हा कोन खालच्या बाजूचा विचार नाही करायचा प्रविशाल कोन बघताना. हा ही जी खून दाखवली की नाही या बाजूनं इकडूनच विचार करायचा. मला सांगा, हा स्ट्रेट अँगल आहे, हा इथवर 180 अजून पुन्हा दूर चाललाय त्याच्या, इकडून खालच्या बाजूने जवळ यायलाय तो भाग नाही, पण जिथं होता तिथून दूर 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 चाललाय त्याच्यापासून, आहे की नाही? मग असा आल्यानंतर या ठिकाणी मात्र तो 180 अंशापेक्षा मोठा झालाय आणि पुढं 360 अंशापर्यंत जाईपर्यंत जेवढा भाग असेल, जिथं पण किरण तुम्हाला दिसेल, बाजू दिसेल, ते कशाची असेल तर तो कोन असेल प्रविशाल कोन. म्हणजे तो कोणापेक्षा मोठा असतो? सरळ कोनापेक्षा. आणि कोणत्या कोनापेक्षा लहान असतो? पूर्ण कोनापेक्षा. म्हणून त्याचं माप काय असतं तर 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी. ओके, लिहा मग व्याख्या आता. ज्या कोनाचे माप, ज्या कोनाचे माप, ज्या कोनाचे माप 180 अंशापेक्षा जास्त व 360 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला काय म्हणायचं? त्या कोनाला
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन. इंग्रजीमध्ये याला म्हणायचं रिफ्लेक्ट अँगल. काय म्हणायचं? Reflect angle. कोणाला? प्रविशाल कोन. प्रविशाल कोन म्हणतात. आलं लक्षात? आता बघा, शेवटचा कोन आहे आपला, कोणाचा शेवटचा प्रकार. नीट बघा काय आहे ते, पूर्ण कोन. आता पूर्ण नावातच पूर्ण, त्याने एक फेरीच पूर्ण मारली आणि एक फेरी वर्तुळाची, म्हणजे वर्तुळाचं एकूण माप किती असतं तुम्ही सांगा? म्हणजे त्याचं माप सुद्धा काय असेल पूर्ण कोणाचं? बरोबर 360 असणार त्याचं. 360 पेक्षा जास्त नाही, 360 पेक्षा कमी नाही. म्हणजे इथं बघा आकृती काढताना काही जणांचं अशी गलत होण्याची शक्यता असते की सरळ कोन आणि विषय, सर तुम्ही पूर्ण कोन आणि सरळ कोन सारखाच काढलाय, सॉरी शून्य अंशाचा कोन, शून्य कोन आणि पूर्ण कोन सारखाच काढलाय, तर नाही बाळांनो, शून्य कोनाला अशी खूण केली होती का? नाही, हे लक्षात घ्या. तर एक फेरी पूर्ण केलेली आहे त्या घड्याळाचा काटा समजा त्यानं, म्हणून तो कसा झालेला आहे? पूर्ण झालेला आहे. आणि पूर्ण कोणाचं, याला इंग्रजीमध्ये कम्प्लीट अँगल म्हणतात. काय म्हणायचं? पूर्ण, कम्प्लीट अँगल. मग पूर्ण कोणाचं माप काय असतं तर लिहा, ज्या कोणाचे माप, ज्या कोणाचे माप 360 अंश असते त्या कोणाला पूर्ण कोन असे म्हणतात, असे म्हणतात. मग मला सांगा पूर्ण कोणाचं माप कसं असलं पाहिजे? बरोबर 360. त्याचं उदाहरण देता येईल का दुसरं? एकमेव उदाहरण. 360 म्हणजे 360. या ठिकाणी एक कोन लिहिलाय आपण, कोन LAB MN आपल्याला असं लिहिता येईल. याचं नाव लिहिलं नव्हतं माप आपण मगाशी. इथं हा जो आहे पाठी खालून खालच्या बाजूनं हा कोन न लिहिता आपल्याला वरच्या बाजूचा कोनाचं नाव लिहायचं होतं. आणि तो कसा आहे बघा कोन, इथं मी लिहिलंच नाही किती अंशाचं ते. समजा 100 नाही म्हणता येणार, 210चा लिहूया. म्हणजे हा कोन काय होता, कोन LMN, LMN बरोबर 210 अंश. हा 180 अंशापेक्षा मोठा प्रविशाल कोन. आणि आता मात्र या कोनाचं माप मात्र काय असेल, समजा कोन ABC बरोबर 360 अंशच असणार, म्हणजे तो पूर्ण कोन असणार. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर आज आपण आता सर्व कोन जे 7 कोन आहेत ते कोन, त्याची आकृती, त्याचं माप, त्याचं नाव याविषयी माहिती पाहिली आहे.